आमचे समाजाचे अध्यक्ष सन्मान्य संतोष भाऊ बारसे आणि सुनील राखुंडे यांचा निर्दही हत्या करण्यात आली त्या चर्चा केली आज माननीय ॲडिशनल अधीक्षक साहेब आणि हे पण उपस्थित होते सदर आज जो हा जन आक्रोश मोर्चा आलेला आहे जळगावमध्ये भुसावळ शहरामध्ये जे आतंक यांनी या गुन्हेगारांनी केलेला आहे आम्ही पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाने आतापर्यंत काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे परंतु जे उर्वरित आरोपी आहे त्यांना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत सदर तेथील भागातील नागरिक व बारशे परिवारामध्ये दहशत निर्माण झालेली आहे आम्ही साहेबांना हे पण विनंती केली आहे के की सदर खटला हा या खटल्यामध्ये सन्माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करावी आणि सदर खटल्या सदर गुन्ह्यामध्ये जे आरोपी भुसावळ शहरात आहे ज्या कॉलनीमध्ये राहतात त्यांनी केलेले अतिक्रमित घरे त्या अतिक्रमित घरांचं मुख्याधिकारी साहेब यांना आपण आदेश काढून ते अतिक्रमित घर पाडण्यात यावी जेणेकरून त्या ठिकाणी जर आज ही नंबर दोनचे धंदे त्या तिथं व्यवसाया सुरू होईल मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की सदर दुये हत्याकांडामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारे आरोपीची गई करणार नाही आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आमच्या समाजाच्या वतीने महाराष्ट्र राज्य मेत्र समाज भावनी पंचायतच्या वतीने आणि प्रत्येक गावगावात आम्ही या घटनेचा निषेध केलेला आहे या घटनेची शासनाने पण गंभीरताने दखल घ्यावी आणि उर्वरित आरोपींना त्वरित अटक करावी म्हणून आज आम्ही सर्वजण इथं जन आंदोलन करून मोर्चा इथं एक निवेदन देण्यासाठी उपस्थित होते तर कलेक्टर साहेबांनी आम्हाला सर्व गोष्टीचं समाधानकारक उत्तर दिलेलं आहे आणि काही काळ आम्ही सर्व पोत्री आम्ही शांतता निर्माण करू आणि पोलीस बंदोबस्त पण देण्याचं त्यांनी मान्य केलं भाजप नगरसेवक श्री संतोषबाईजी भारसे सामाजिक कार्यकर्ता सुनील भाऊ राखुंडे आज जो एक घटना हुई है इसमें जो राजकीय लोग कुछ हस्तक्षेप करने के दिख रहा है इसमें संभाल लेकिन हमारी पुलिस डिपार्टमेंट जो है ये बहुत कर्तव्य दक्ष लोग हैं अगर आठ दिन के अंदर ये चौकसी आईपीएस अधिकारी और हमारे उज्जवल निगम जो सरकारी वकील है अगर शासन की तरफ से ये कदम नहीं उठाया जाता है तो पूरे महाराष्ट्र के अंदर सफाई कामगार जितने भी हैं बेमुदत सफाई कामगार बंद होने वाला पूरे महाराष्ट्र के अंदर जिले के अंदर अगर आरोग्य से अगर खेलना है महाराष्ट्र शासन को और महाराष्ट्र शासन का जो हमको अभी तक जो पुलिस की जो सफलता हमको नजर आई गुनेगारों को पकड़ा गया है लेकिन किसके दबाव के अंदर इतना समय लग रहा है बाहर से परिवार आज भयभी थे समाज भयभीत थे स्कूल आज शुरू हुई है लेकिन उसके बावजूद भी लोग निकल नहीं पा रहे कि कब उस भूसवाल के अंदर कौन सी घटना हो सकती है बाहर से परिवार को प्रोटेक्शन मिलना चाहिए और जो गुन्हगारों ने के अंदर भूसवाल के अंदर जो दहशत मचा के रखी है उनको जल्द से जल्द पकड़ा जाए और हमको कलेक्टर साहब ने भी हमको आज आश्वासन दिया है या कहा है कि इसके अंदर अधिकारियों की जो नियुक्ति हुई वो तो बड़े पैमाने के ऊपर आई जी साहब भी इसके अंदर है सारे लोग हैं लेकिन आज अच्छे काम करने वाली व्यक्ति के साथ में अगर ऐसा हो जाता है और शासन हाथ पैत रखकर अगर बैठता है तो मेहता समाज सारे महाराष्ट्र के अंदर जेल भरो आंदोलन रेल रोको आंदोलन जितने भी लोकशाही के माध्यम से न्याय दिलाने के जो आंदोलन होते हैं सारे के सारे समाज के माध्यम से मित्र परिवार के माध्यम से समाज के सफाई कर्मचारियों के माध्यम से सामाजिक संगठनों के माध्यम से न्याय दिलाने का काम करेंगे और आठ दिन के अंदर अगर इनकी गिरफ्तारी नहीं होती है तो बेबुद्दत सफाई कामगार पूरे महाराष्ट्र के अंदर बंद रहेगा। मैं ऐसा आपको आश्वासन देता हूँ और चेतावनी देता हूँ तो शासन को जय महाराष्ट्र जय वाल्मीकि जय गोगल जी समाज बांधव आणि माता बहिणी या ठिकाणी एकत्रित जमा जा, झालेले आहोत ते फक्त आणि फक्त दुहेरी हत्याकांड भुसावळ शहरातील माजी नगरसेवक बी जे पीचे संतोष गोवारसे यांना न्याय पाहिजे यांच्यावरती जे हल्ला झाला वरार आरोपीयांना अटक करण्यात यावी म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजणं आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा झालेलो आहोत आमची एकच अपेक्षा आहे की जे आमच्या समाजावरती आमच्या समाजाचे लोकनियुक्त नगरा नगराध्यक्ष आणि समाजाध्यक्ष संतोष भाऊ यांच्यावरती जे आज झालं आहे ते इतर दुसऱ्या कोणत्याही परिवारावरती दुसरा हल्ला न हो यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा जा झालो आहो आणि एकच अपेक्षा आहे की आमच्या महिलांना आमच्या समाजबंधूंना तुम्ही सुरक्षा त्यावे फक्त आणि फक्त एवढं निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी एकत्रित एक आलो हो आहोत आणि आम्हाला तुम्ही जास्तीत जास्त मतांनी सहकार्य करा आणि यांच्या कु कुटुंब यांना देखील सहकार्य का करा त्यांना लवकरात लवकर अटक करा यावी जे दोन ती फरा, आरोपी फरार आहेत त्यांना थोडी अपेक्षा आहे आमची आणि जे पण आमचे बांधवांची एक छोटीशी तरतूद आहे की त्यांना भुसावळ शहरामध्ये गुंडागिरीमधून सुटका मिळायला पाहिजे जी हुकुमशाही गुंडा गुंडागर्दी भुसावळमध्ये चालू आहे दिन दो दोही म्हणजे तिथं जे, जे कारोबार करण्यात येत आहेत तिथं कुठंतरी त्यांना रोख मिळायला पाहिजे आणि त्या त्यांची जी चालना आहे त्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे एवढी अपेक्षावरून आम्ही तुमच्याकडं घेऊन आलो